छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या जुन्नर तालुक्यात काही दिवसांपासून या परिसरातील कृषीरत्न आणि कृषी विज्ञान केंद्र नारायणगावचे कार्याध्यक्ष अनिल मेहेर यांनी कृषी विभागाकडे इथल्या शिवनेरी हापूस आंब्याला जी आय अर्थात भौगोलिक मानांकन मिळवण्याकरता प्रयत्न सुरू केले आणि त्यांच्या या प्रयत्नांना यशही लाभलं. इथल्या हापूसला रंजक असा इतिहास आहे. भौगोलिक मानांकन मिळवण्यासाठी जुन्नरचा आंबा इतर प्रस्थापितांपेक्षा वेगळा कसा आहे हे शास्त्रीयदृष्ट्या पटवून देण्याचं मोठं आव्हान अभ्यासकांसमोर होतं. पुण्यातल्या आगरकर संशोधन संस्थेनं शिवनेरी हापूसचं डी एन ए प्रोफायलिंग करून त्याचं वेगळेपण सिद्ध केलं. भौगोलिक मानांकन अभ्यासक HINGMIRE यांनी आंब्याचा सविस्तर प्रस्ताव तयार केला.
शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी येणाऱ्या आंब्याला जी आय मानांकन म्हणजे भौगोलिक उपदर्शन जाहीर केले. भौगोलिक उपदर्शन सहज मिळत नाही. जी आय ज्याला आपण म्हणतो तो आंतरराष्ट्रीय स्तरावरनं आलेला एक क्वालिटी टॅग आहे आणि तो मिळणं खूप अवघड अशी प्रक्रिया असते.
या प्रस्तावात शास्त्रीय, भौगोलिक, तांत्रिक माहितीसह ऐतिहासिक संदर्भ पुराव्यांसह जोडण्यात आले.
शास्त्रीय माहिती त्याची आम्ही संकलित केली. या माहितीमध्ये जमिनीचा प्रकार, जमिनीच्या खोली, जम जमिनीमधील जे काय अन्नद्रव्याचं प्रमाण आहे हे आम्ही तपासलं. त्याचबरोबरीनं ह्या आंब्याची सलग तीन वर्षापर्यंत जे उत्पादन मिळतं ते दरवर्षी उत्पन्न ह्या आंब्याचं उत्पन्न येतं का याची खात्री केली. त्यानंतर ह्या आंब्याचं जे काही वजन आहे, त्याचा जो आकार आहे, तर याची निरीक्षणं आम्ही वेळोवेळी नोंदवली. याचबरोबर या परिसरात जे काही हवामानाचे घटक आहेत त्याच्यामध्ये पाऊस आहे, सूर्यप्रकाश आहे, आर्द्रता आहे, वाऱ्याचा वेग आहे, तर याचीही शास्त्रीय माहिती ही आम्ही संकलित केली आणि त्यानुसार मार्केट सर्वे सुद्धा आम्ही केला.
छत्रपती शिवाजी महाराजांनाही आंब्याचं महत्त्व चांगलंच ज्ञात होतं. छत्रपती शिवाजी महाराज यांचं जन्मस्थान असलेल्या शिवनेरी किल्ला परिसरात पिकणारा हा आंबा आता शिवनेरी हापूस या नावानं प्रसिद्ध होत आहे. भौगोलिक मानांकन मिळाल्यानं आता हा शिवनेरी हापूस साता समुद्रापार जाईल आणि यातून इथल्या स्थानिक शेतकऱ्यांचा आर्थिक स्तरही उंचावू शकेल.
जी आय नामांकनामुळे आम्हाला एक बाजारपेठ उपलब्ध शकते. शेतकऱ्यांना सोसायटीमार्फत आम्हाला कर्ज उपलब्ध होऊ शकतं, जेणेकरून आमची तरुण पिढी, पुढे येणारी भविष्यातली पिढी ही मार्केटमध्ये काम करतील, जेणेकरून एक्सपोर्ट इम्पोर्ट एक्सपोर्टमध्ये त्यांचा सहभाग जास्त राहील.
नोकरी धंद्यासाठी शहरात जाण्याची गरज भासणार नाही.
देशातल्या कृषी क्षेत्रात सर्वाधिक जी I tag असलेल्या राज्यांमध्ये महाराष्ट्र आता पहिल्या क्रमांकावर पोहोचला आहे. त्यामुळे राज्यातल्या नवनवीन प्रयोग करणाऱ्या शेतकऱ्यांना आता आपलं उत्पादन निर्यात करण्याकरता ताठ मानेनं या निर्यात क्षेत्रात उतरता येणार आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी पुण्या.